Madhukar Ardad, Bhushan Gagrani, Birendra Saraf, Mangesh Chivate, Sumant Bhange, Vivek Phansalkar, Vinayak Deshmukh. Maratha आरक्षणासाठी जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा यांची फक्त धावपळ सुरू होती. पण हे लोक आहेत तरी कोण? नाही, हे जरांगे पाटील यांचे सहकारी नाहीत किंवा राज्याच्या मंत्रिमंडळातही ते मंत्री नाहीत, तर हे आहेत राज्याचे प्रशासकीय अधिकारी. मनोज जरांगे पाटील आणि सरकार यांच्या दुवा म्हणून हे प्रशासकीय अधिकारी काम करत होते. हिंदुस्तान टाइम्सने याबाबत वृत्त दिलंय. मधुकर अर्दाड हे संभाजीनगरचे विभागीय आयुक्त. जेव्हापासून जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारलंय तेव्हापासून 7 महिने अर्दाड हे जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते. जरांगे पाटील जेव्हा मुंबईला निघाले तेव्हा अर्दाड यांनी रांजणगाव, लोणावळा आणि वाशीत इथे जरांगेंची भेट घेतली आणि त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. जरांगेंशी भेट झाल्यावर अर्दाड मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून अपडेट द्यायचे. तर मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निवासस्थान वर्षा हे दुसरे घडामोडीचे केंद्रबिंदू होते. जरांगे यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी वर्षावर एक मसुदा तयार केला जात होता. हा मसुदा तयार केला मुख्यमंत्री शिंदे यांचे अतिरिक्त मुख्य सचिव भूषण गगराणी यांनी. या कायद्याला पुन्हा कोर्टात आव्हान मिळू नये म्हणून गगराणी रात्रंदिवस झटत होते. जरांगे पाटील यांच्या मागणीत सगळे सोयऱ्यांची अट सर्वात कठीण होती. सगळे सोयऱ्यांची अट कायद्यात अंतर्भूत केल्यानंतर सामाजिक कल्याण विभागाकडे हा मसुदा सुपूर्द करण्यात आला. यावर सामाजिक कल्याण विभागाचे सचिव सुमंत भांगे शेवटचा हात फिरवत होते. यासाठी भांगे पहाटे 4 वाजेपर्यंत राबत होते. 4 दिवस भांगे यांनी या मसुद्यावर काम केल्यावर कायदा आणि न्याय विभागाकडे हा मसुदा गेला. त्यावर राज्याचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी नजर घातली. कुठलाही शासन निर्णय सरकारी मुद्रणातच छापला जावा असा नियम आहे, पण 26 जानेवारीला सरकारी सुट्टी होती, तेव्हा वसई आणि विरारला राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना बोलावून घेतलं अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे यांचे विशेष अधिकारी मंगेश चिवटे यांनी दिली. जरांगे पाटील जेव्हा नवी मुंबईत दाखल झाले तेव्हा चिवटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वाशीच्या एका हॉटेलमध्ये बस्तानच मांडलं होतं. 2023ला अंतरवाली सराटी जेव्हा लाठीचार्ज झाला तेव्हा चिवटे यांनीच अहवाल तयार केला होता. या लाठीचार्जमध्ये जे लोक जखमी झाले होते तेव्हा चिवटे यांनी जातीने लक्ष घालून त्यांच्यावर योग्य उपचार होतील याची पूर्ण काळजी घेतली. शुक्रवारी 8:30 वाजता अंतिम मसुदा तयार झाला आणि रात्री 11 वाजता वर्षावर शेवटची बैठक पार पडली अशी माहिती भूषण गगराणी यांनी दिली. दुसरीकडे पोलीस प्रशासनाचीही धावपळ सुरू होती. मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर आणि विशेष आयुक्त देवेन भारती यांनी वर्षा निवासस्थानावर धाव घेतली. कायद्याची अधिसूचना लवकरात लवकर जारी करावी अशी गळ त्यांनी मुख्यमंत्र्यांना घातली.
मुंबईत आमदारांची बैठक होणार होती. मुंबईत 2024 महोत्सव सुरू होता आणि संगीत महोत्सवही सुरू आहे. जर जरांगे पाटील आझाद मैदानात पोहोचले असते तर अडचण झाली असती. जरांगे पाटील विधिमंडळ आणि मंत्रालयाकडे गेले असते तर गोंधळात भर पडला असता, अशी भीती पोलिसांना होती. जालना जिल्ह्याचे अतिरिक्त सचिव राहिलेले आणि आता मुंबई पूर्वची जबाबदारीवर असलेले विनायक देशमुख यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली. आपल्या कार्यकर्त्यांना नवी मुंबईतूनच मागे जाण्याची देशमुख यांनी जरांगे पाटील यांना विनंती केली. मराठा आरक्षणासाठी असंख्य हात झटलेत. त्याचे नेतृत्व जरी जरांगे पाटील करत होते, पण शासनाच्या दरबारी हे अधिकारी मागणी पूर्ण होण्यासाठी आपली कौशल्य पणाला लावत होते. त्यांच्या प्रयत्नालाही यश मिळाले. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.